नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. प्रतिनिधी सय्यद इमरान यांची रिपोर्ट. नांदुरा येथे नांदुर्यात अग्रवाल हॉस्पिटलकडून गरिबांसाठी आरोग्याची सुवर्णसंधी. प्रधानमंत्री जन आरोग्य योजना व महात्मा फुले योजनेअंतर्गत रोज मोफत उपचार. नांदुरा शहरामध्ये गरीब व गरजू रुग्णांना महागड्या उपचारांच्या खर्चापासून दिलासा देण्यासाठी केंद्र शासनाची प्रधानमंत्री जन आरोग्य योजना पीएमजाय व राज्य शासनाची महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना आता नांदुऱ्यातील नागरिकांसाठी रोज उपलब्ध आहे. शहरातील नामांकित अग्रवाल hospital, doctor Sagar V Agarwal, B S M D, Pune यांच्या मार्गदर्शनाखाली ही सेवा दररोज दिली जात असून नांदुऱ्यातील रुग्णांना यामुळे मोठा दिलासा मिळत आहे. योजनेचा लाभ घेण्यासाठी वैध शिधापत्रिका आवश्यक असून पिवळे रेशन कार्ड, अंत्योदय अन्न योजना कार्ड, अन्नपूर्णा कार्ड, केशरी रेशन कार्ड व श्वेत रेशन कार्ड धारकांना योजनेचा लाभ मिळतो. उपचार क्षेत्रे: अस्थिरोग, हाडांचे सर्व ऑपरेशन, जनरल सर्जरी, पोटाचे सर्व ऑपरेशन, किडनी विकार, डायलिसिस व किडनीचे सर्व आजार, युरोलॉजी, मुतखडा व मूत्रमार्गातील आजार, फुफ्फुस रोग, श्वसनमार्गातील आजार, जनरल मेडिसिन, क्रिटिकल केअर, रक्ताचे आजार, इन्फेक्शनचे आजार, पॉलिट्रॉमा, अपघातातील रुग्णांचे उपचार व ऑपरेशन. डॉक्टर सागर अग्रवाल यांचे आवाहन, ही सेवा दररोज उपलब्ध आहे. कोणत्याही दिवशी, कोणत्याही वेळी वैध रेशन कार्ड घेऊन हॉस्पिटलमध्ये या. कोणीही आर्थिक अडचणीमुळे उपचार नाकारू नये, हेच आमचे ध्येय आहे. आता रुग्ण नसेल लाचार, आजारावर होईल मोफत उपचार, हा आमचा संकल्प आहे आणि आम्ही तो पूर्ण करण्यासाठी वचनबद्ध आहोत. अग्रवाल हॉस्पिटलचे ठिकाण: नांदुरा अर्बन बँकेच्या मागे, पाण्याच्या टाकीजवळ, मेन रोड, नांदुरा, जिल्हा बुलढाणा. संपर्क क्रमांक त्र्याहत्तर पन्नास बेचाळीस चौऱ्याहत्तर बावीस.